कर्जत तालुक्यातील बारमाही वाहणाऱ्या उल्हास नदीला आता जैविक कचऱ्याचं ग्रहण लागलंय. त्यामुळे आता तालुक्यातली ही बारमाही वाहणारी नदी आपलं अस्तित्व येणाऱ्या काळात किती टिकवून ठेवणार असा प्रश्न निर्माण झालाय. दरम्यान जैविक कचरा हा नदी पात्रात फेकून दिला जात असल्यानं यावर या नदीच्या पाण्यातून अनेकांना विविध आजारांना बळी पडून अनेक रोगांची समस्या उद्भवणार आहे. त्यामुळे संबंधित व्यक्तींवर कडक कारवाई व्हावी अशी मागणी पुढे येते. कर्जत तालुक्याला निसर्गानं भरभरून दिलंय, मात्र याच नैसर्गिक संपत्तीला आपल्याच माध्यमातून ग्रहण लागलंय. मग ते राजकीय नेते मंडळी, पुढारी असो की नदी किनारी अनधिकृत बांधकाम करणारे बिल्डर असो, रेती उत्खनन, रिसीट, वीटभट्टी धारक हे सर्वच या नदीचा दुरुपयोग करताना दिसून येतात. त्यातच आता कधी नव्हे ते वैद्यकीय क्षेत्रातील डॉक्टर आणि मेडिकल धारक हे देखील या नदीचा गळा घोटण्यास पाठीमागे राहिले नाही असं म्हणायला हरकत नाही. या नदीच्या किनारी रुग्णालयात वापरण्यात आलेल्या सुया, मेडिकलमधील मुदत संपलेली औषधं हे या नदी किनारी टाकल्याचं चित्र Maharashtra News twenty फोरनं समोर आणलंय. तालुक्यातील या नदीवर अनेक गावांच्या पिण्याच्या पाण्याच्या योजना राबवल्या गेल्या आहेत. त्यामुळे एकमेव पाण्याचं स्रोत असलेली नदी अगोदरच विविध समस्यांमधून जात असताना आता जैविक कचऱ्याच्या समस्येला देखील तोंड द्यावं लागतंय. त्यामुळे या नदीचं अस्तित्व काही वर्षातच संपुष्टात येणार असून ही नदी भविष्यात एक नाला तयार होणार नाही ना असा प्रश्न उपस्थित राहतोय. आमचे प्रतिनिधी अजय गायकवाड यांनी हे प्रकरण समोर आणलंय. नेरळ वाकस नदीवरील पुलाजवळ मुदत संपलेली रुग्णालयातील किंवा मेडिकल स्टोअरमधील मेडिसिन येथे टाकण्यात आली आहेत. जवळजवळ लाखो रुपये किमतीची ही मेडिसिन आहेत, परंतु हीच मेडिसिन पाण्यात मिसळल्यानं या नदीतील पिण्याचं पाणी नागरिकांच्या जीवाला धोका निर्माण करू शकणार आहे. नक्की काय आहे हे प्रकरण पाहूयात.
नमस्कार, मी आहे कर्जत तालुक्यातील बारमाही वाहणारी ह्या उल्हास नदी या ठिकाणी. उल्हास नदीतील जर पाहिलं तर आपण नेरळ, कर्जत तालुक्यातील नेरळ वाकस या ठिकाणी आहे. माझ्या बाजूला जर पाहिले तर ही आपण उल्हास नदी पाहतोय. ही बारमाही वाहणारी नदी आहे. या नदीवरच अनेक गावांना पाणी योजना राबवल्या गेलेल्या आहेत. मात्र ही नदी पुन्हा एकदा चर्चेत आलेली आहे. एकीकडे आपलं अस्तित्व कुठंतरी टिकवण्यासाठी ही धडपडत असताना मात्र या उल्हास नदीच्या तीरावर, काठावर जर बघितलं तर ज्या जे रुग्णांना म्हणजे हॉस्पिटलमध्ये जे रुग्ण असतात त्यांना जे मेडिसिन दिलं जातं त्या एक्सपायरी झालेले मेडिसिन या नदीच्या काठावर, या तीरावर टाकले जात आहेत. काही औषधे आहेत त्याच्यात मिक्स झालेली आपल्याला इथं दिसत आहेत. मात्र कुठेतरी नदी अस्तित्व टिकवत असतानाच मात्र आता आणखी एक जैवविविध कचरा या ठिकाणी या नदीच्या तीरावर टाकला जातो आणि त्याच्यातूनच ही नदी आपलं अस्तित्व टिकवेल का असा हा प्रश्न निर्माण झालेला आहे. मा माझ्या पाठीमागे बघू शकतात मोठ्या प्रमाणात हा जैवविविध कचरा, त्याचप्रमाणे मेडिसिन आहेत जे एक्सपायरी झालेले आहेत त्या इथे टाकण्यात आलेले आहेत. आपण पाहू शकतात मोठ्या प्रमाणात इथं ढीग दिसतोय. माझ्यासोबत आणखी इथे सामाजिक कार्यकर्ते आहेत गोरख शेप, ते इथे आहेत, ते माझ्याशी बोलणार आहेत. आपण त्यांच्याशी जाणून घेणार आहोत की ह्या अशा पद्धतीने जर जैविक कचरा, मेडिसिन जर या नदीमध्ये टाकण्यात आला तर काय परिस्थिती होऊ शकते, ते आपण इथं जाणून घेणार आहोत. माझ्यासोबत गोरख शेप आहेत, त्यांच्याशी आपण बोलणार आहोत.
साहजिकच आहे. आपण आता आपली जी उल्हास नदी आहे ही ने ने नेहमीच बहुचर्चेत असते क इतर कारणांमुळे. आज अचानक एक <clears throat> माहिती मिळाली की इथे <clears throat> medicine जे एक्सपायर झालेले असतात त्यांचं यांना पूर्ण न नष्ट करून त्याचा विल्हेवाट लावा ला लावणं गरजेचं होतं. हेच त्यांनी हलगर्जीपणा करून जे कोणी मेडिसिन आणि मेडिसिन असतील त्यांनी टाकलेले आहेत. <clears throat> आपण पाहू शकता इथे पूर्ण नदीमध्ये ते पसरलेले आहेत. या न याच नदीचा आपण एक दोनशे मीटर अंतरावर बघू शकतो, तिथे महिला भांडी घासत असतात, प कपडे धुवायला येतात आणि त्याच ठिकाणी इतर पाण्याचे टँकर पाणी भरून गावांना पुरवठा केला जातो. त्याच ठिकाणी असा प्रकार झालेला आहे. <clears throat> नक्कीच याच्यावर जे काही योग्य ती कारवाई क करायला पाहिजे. <clears throat> आपण आता पाहू शकता पाटबंधारे विभाग विभागाने याच्यावर पाहणी करून कारवाई करणं गरजेचं आहे. पाटबंधारे विभागाचे वेळोवेळी हलगर्जीपणा केलेला जातो आणि वैद्यकीय अधिकारी यांना माझी विनंती नसेल तर इशारा असेल, याच्यावर योग्य ती लवकरात लवकर कारवाई करा, अन्यथा आम्हाला आमच्या परीने कारवाई करावी लागेल.
सदर ग्रामपंचायतीच्या वतीनं या सुया, मेडिसिन गोळा करण्यात याव्यात, तसंच या सुया प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या ताब्यात देऊन त्याची योग्य ती विल्हेवाट लावण्यात यावी अशी मागणी Maharashtra News twenty फोरच्या माध्यमातून करत संबंधित विभागानं देखील यावर पुढाकार घ्यावा असं सांगण्यात येत आहे. शिवाय खाजगी डॉक्टर किंवा अन्य कोणी हा जैव कचरा टाकला याची ग्रामपंचायत आणि आरोग्य विभागामार्फत बॅच नंबर तपासून चौकशी करून कारवाई करण्यात यावी. तसंच तालुका वैद्यकीय अधिकारी यांनीही ही बाब गांभीर्यानं घेऊन चौकशी करून संबंधितांवर कारवाई करावी अशी मागणी होतीये.
आपण इकडेच बघितलं तर उल्हास नदीच्या या नदीला आ- अस्तित्वाची लढाई लढत असताना आपण जर बघितलं तर हा जैविक जो कचरा आहे, जैववैदिक कचरा, हा ह्याला कुठंतरी विल्हेवाट लावणं गरजेचं असतं. मात्र त्याच्यासाठी एक स्वतंत्र यंत्रणा आहे, त्याच्यासाठी प- उभी केलेली आहे. मात्र कुठंतरी त्या यंत्रणेकडे न देता कुठंतरी शॉर्टकट मारण्याचा आणि या या माध्यमातून नदीचं संवर्धन पण होत नाही आहे आणि त्याच्यातून ह्या नदीचं अस्तित्व कुठेतरी नष्ट करण्याच्या दृष्टिकोनातून ही सगळी पावलं आता आपल्याच माध्यमातून उ उचलली जात असल्याचं हे चित्र आहे. मात्र हे कचरा आहे हा कुठेतरी श वैज्ञानिक दृष्टिकोनातून त्याच्यावर प्रोसिजर करून हा नष्ट करणं गरजेचं असताना मात्र अशा इतरत्र हा पसरलेला आहे आणि त्याच्यातूनच मोठी रोगराई पसरू शकते, एखादी जीवितहानी होऊ शकते. मात्र याच्यावर कुठेतरी विल्हेवाट लावणं गरजेचं आहे आणि अशा अधिकाऱ्यांवर आणि अशा डॉक्टर असतील, मेडिकल असतील, अशा यांच्यावर कारवाई होणं गरजेचं आहे. त्यामुळे प्रशासनाने याकडे प्रा गांभीर्याने घेणं गरजेचं आहे. Maharashtra News twenty फोरसाठी मी अजय गायकवाड, कर्जत, नेरळ.